महाराष्ट्र राज्य डिजिटल पत्रकार संघाच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी आमचे तरुण सहकारी, माझे अनेक वर्षाचे मित्र असलमभाई मुल्ला यांची सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी निवड झाली. ही निवड खरं तर अतिशय अभिनंदनीय आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या कष्टातून जाणारा आणि स्वतःच्या पायावर कष्टानं उभा राहणारा हा एक सामान्य कुटुंबातला ग्रामीण भागातला पत्रकार आज त्याचा सत्कार करत असताना मला अंतकरणापासून आनंद झाला. खरं तर अनेक गोष्टीचा संघर्ष करून हा पत्रकार अजूनही टिकून आहे. अनेक लोक आले गेले, पण हा मात्र अजूनही जसाच्या तसा टिकून आहे. त्याच्या पाठीमागे जर कारण काय असेल तर त्याची जिद्द, चिकाटी, मेहनत, कष्ट आणि प्रामाणिकपणा या तिन्ही गोष्टीवर तो आज या ठिकाणी उभा आहे. त्याला भावी आयुष्यामध्ये माझ्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग, अनुसूचित जाती काँग्रेस पार्टी, शिवाजीराव गावडे, संतोष बामणे आणि आमच्या असंख्य महाराष्ट्रातील मित्र या सर्वांच्या वतीनं मी त्याला अतिशय अभिनंदन करतो, त्याचं स्वागत करतो आणि भविष्यामध्ये मोठा पत्रकार व्हावा अशी मनोभावी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
महाराष्ट्र राज्य डिजिटल पत्रकार संघाच्या सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी आमचे मित्र, बंधुतुल्य व्यक्तिमत्व असलमभाई मुल्ला यांची निवड झाली. त्या निवडीच्या संदर्भात आत्ता आम्ही त्यांचा सत्कार करणार केला. सत्काराच्या वेळेला महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष ओबीसी विभाग काँग्रेस भानुदास माळीसाहेब, ओबीसीचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव गावडे साहेब, आमचे मित्र बामणे आणि असलमभाईंचं जे पत्रकारी सुरुवातीपासून मी पाहिलेला माणूस आहे. अतिशय खडतर असा तो प्रवास मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. त्या काळात गाडीसुद्धा त्यांच्याकडे नव्हते आणि अशा परिस्थितीत आतापर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे वीस ते पंचवीस वर्ष आपली पत्रकारी सर्वसामान्याच्या हितासाठी, गरिबाच्या हितासाठी आपलं आयुष्य खर्च केलं. आत्ताची पत्रकारी बघितली तर पैसा पैसा पैसा. असलमभाई मुल्ला यांनी कधीही पैशाला कधीही किंमत दिली नाही आणि सर्वसामान्य लोकांच्यासाठी, गरिबांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी आतापर्यंतचे आपली पत्रकारीचे आयुष्य वेचलेलं आहे. त्यांना पुढील आयुष्यात चांगले दिवस आणि चांगले आणखीन मोठमोठे पद मिळावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.